नमस्कार, आपण पाहत आहात जोगेश्वरी न्यूज. महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव समिती मांजरी बुद्रुक यांच्या वतीने श्री जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची 891वी जयंती मोठ्या आनंदात व उत्साहात साजरी करण्यात आली. जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष राजप्पा मंठाळे, उपाध्यक्ष नागेश पाटील, सोमनाथ कोठावळे, सचिव चंद्रकांत शेरे, खजिनदार संजय बिराजदार तसेच जयंती उत्सव समितीचे व्यवस्थापकमध्ये राजू चपळे, बाळासाहेब विभुते, वीरभद्र नवखंडे, चंद्रकांत डुकरे, श्रीशैल पुरंत, हनुमंत जावळकर, संजय डुरे, श्रीशैल बिराजदार, शरणबसप्पा वाडी, शिवकुमार खजुरे, चंद्रकांत बिराजदार, गुंडप्पा आवटी, परमेश्वर वदनाळे, स्वप्नील कारभारी, दत्तात्रय बोडगे, शिवराज मुलगे, गुणवंत खराबे तसेच लिंगायत समाज, मांजरी महिला वर्ग, बाळगोपाळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रथमतः समाजाच्या ध्वजाचे अनावरण करण्यात आले. महात्मा बसवेश्वरांच्या मूर्तीचे पूजन मान्यवरांच्या हातून करण्यात आले. तसेच आलेल्या मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आले. सचिन कल्याण शेट्टी, आमदार अक्कलकोट, महेश बोळकोडगी, संजय माळी, सुरेश अण्णा घुले, अजित आबा घुले, जितीन कांबळे, शक्ती प्रधान, सागर बारदेसकर, नीलकंठ माणिक शेट्टी, ओमकांत बोने, अमित आबा घुले, तुषार आबा घुले, निलेश घुले, दिलीप अण्णा घुले, वडगाव शेरी, केशवनगर, मांजरी भागातील लिंगायत समाजाचे पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते.
मांजरी बुद्रुक येथे महात्मा बसवेश्वरांची जयंती आज मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. या तरुण मंडळाच्या माध्यमातून महात्मा बसवेश्वरांचा आचार विचार तळागाळात रुजवण्याचे काम या जयंती उत्सवाच्या निमित्ताने इथे होत आहे. मी या मंडळाच्या पदाधिकारी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि महात्मा बसवण्णांचं कार्य तुमच्या हातून असंच समाजाच्या शेवटच्या तळागाळातील घटकापर्यंत हा महात्मा बसवण्णांचे विचार पसरू देत, पोचू देत आणि मंडळाच्या कार्यालाही मी खूप खूप शुभेच्छा करतो. पुण्यासारख्या मोठ्या शहराच्या ठिकाणी हिंदू वीरशैव समाजाला एकत्रित आणून हा उत्साह मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्यामुळे मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
यावेळी विधिवत महात्मा बसवेश्वरांची पूजा करण्यात आली. बसवेश्वरांचा पाळणा, सत्यनारायण पूजा, मूर्तीचा अभिषेक करण्यात आला.
यावेळी महात्मा बसवेश्वरांची भव्य दिव्य मिरवणूक बसवेश्वर हाईट्स, बसवेश्वर चौक पासून जाई मंगल कार्यालय येथे काढण्यात आली. यावेळी शिवराज कल्याणी मुलगे यांच्यामार्फत SBI भारतीय स्टेट बँकेचे झिरो बॅलन्स अकाउंट काढून देण्यात आले. तसेच या जयंतीला सतीश कुमदाळे ज्येष्ठ साहित्यिक यांचे व्याख्यान लाभले. त्यांनी परिवर्तनाचा महामेरू महात्मा बसवेश्वर या विषयावर व्याख्यान केले. त्यानंतर सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या जयंतीचे आयोजन व नियोजन महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव समिती मांजरी बुद्रुक यांनी केले.
विश्वज्योती महामानव महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीनिमित्त मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. महात्मा बसवेश्वरांचे विचार जेवढे जुने आहेत ते तेवढेच आधुनिक आहेत. आजच्या काळामध्ये जग ही विध्वंसक वाटेवरती उभा आहे. वेगवेगळ्या जगाच्या वेगवेगळ्या पद्धतीनं युद्ध सुरू आहेत. या सर्वावरती उपाय जर म्हणला तर महात्मा बसवेश्वरांच्या वाणीचे, महात्मा बसवेश्वरांच्या वचनांची आज जगाला गरज आहे. जर जग महात्मा बसवेश्वरांच्या विचाराचं अनुयायी झालं, वचन साहित्य अभ्यासलं तर हे जगामध्ये शांतता लाभेल असं मला आत्मविश्वासपूर्वक वाटतं. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना बसवमय शुभेच्छा देतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.
शरणो शरणार्थी, या ठिकाणी आज मांजरी बुद्रुकमध्ये आज या ठिकाणी महात्मा बसवेश्वर जयंती खूप थाटामाटामध्ये साजरी झाली. खरंच आज या ठिकाणी लिंगायत समाज असतील आणि या कार्यक्रमात बरेचसे समाज एकत्र आले आणि खूप मोठा असा कार्यक्रम झाला. या ठिकाणी जे व्याख्याते होते त्यांनी खूप चांगलं असं या ठिकाणी व्याख्यान केलं. त्यांनी व्याख्यानामध्ये सांगितलं की महात्मा बसवेश्वर यांनी स्त्रियांसाठी जे काम केलेलं आहे आणि पुन्हा एकदा त्यांनी जे गोरगरीब आहे, गोरगरीब असतील, शेतकरी असतील, यांच्यासाठी जे काम चांगलं केलेलं आहे, खरंच ते म्हणजे जे जे आत्तापर्यंत जे महात्मा होऊन गेले, जे संत होऊन गेले, त्यांनी जे समाजासाठी काम केलं, खरंच योग्य असं काम केलेलं आहे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी मी माझ्या कांबळे कुटुंबियाच्या वतीने महात्मा बसवेश्वर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी मांजरी भागामध्ये आणि आपल्या गावामध्ये पासून गल्लीपासून दिल्लीपर्यंत पूर्ण देशभरामध्ये महात्मा बसवेश्वरांची जयंती मोठ्या उत्साहाने आपण साजरा करीत आहोत. 891 जयंतीनिमित्ताने या ठिकाणी आयोजकांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की या ठिकाणी आम्हाला त्यांनी बोलवलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना एक संदेश महात्मा बसवेश्वरांनी सांगितलं आहे की तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये, म्हणजे संदेश असा दिला आहे की ज्यांनी तुम्ही राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, क्रीडा असेल, व्यापार असेल, हा जो संदेश घेऊन तुम्ही समाजामध्ये वावरत असाल, सर्व जाती धर्माच्या बरोबर तुम्ही राहत असाल, त्याच्यामुळे तुम्ही जाती धर्मासमाज राहत असताना देखील तुम्ही आजच्या हा कार्यक्रमात सर्व जाती धर्माच्या लोकांनी उत्साहाने या ठिकाणी सर्वजण आले, त्याबद्दल मी सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वांना जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. या ठिकाणी जय हिंद, जय महाराष्ट्र.
जगज्योती महात्मा बसवेश्वरांची 893वी जयंती ही खरे पाहता या मुंढवा, केशवनगर, मांजरी या भागामध्ये सन 1997ला वीरशैव लिंगायत समाज व प्रतिष्ठाने वीरशैव लिंगायत व युवा प्रतिष्ठानने सुरुवात केलेली आहे. याचं बीज केशवनगरमधनं 20 वर्षापूर्वी या भागामध्ये बसवेश्वर स्वरांची जयंती साजरी करण्याची सुरुवात केशवनगरपासून झालेली आहे आणि तिचं आज एवढं मोठं रोपटं की ते एका दिवशी श्री परशुराम जयंती, अक्षय तृतीया या तिन्ही सणाचं एकत्रीकरण असून झालेलं असून महात्मा बसवेश्वर उत्सव समितीने आज जो एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल आणि सर्वांना उपस्थितांना आमंत्रित केलं त्याबद्दल मी सर्वांचे महात्मा बसवेश्वर कमिटीचे आभार मानतो.
महात्मा बसवेश्वर उत्सव समिती मांजरी येथील लिंगायत समाजातील सर्व नागरिकांनी आज महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती खूप उत्साहाने या ठिकाणी साजरी केली. दुपारी 4 वाजता पावसाचे सावट असताना भरपूर असा पाऊस होऊन गेल्यानंतरही अतिशय चांगल्या वातावरणामध्ये या उत्सव समितीने या महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमेची पूर्ण मांजरी भागातून चांगल्या प्रकारे मिरवणूक काढली आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी ही जयंती साजरी केली. मी लिंगायत समाजाच्या सर्व नागरिकांना या महात्मा बसवेश्वर महाराज जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना शरणो शरणार्थी. सर्वप्रथम मी मराठीतून भाषण करतो. या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी सर्व आपले बंधू भगिनी यांनी सर्व आमंत्रित केलं होतं, म्हणून मुंढवा पोलीस स्टेशनकडून मी सिनियर पोलीस इन्स्पेक्टर महेश बोळकोडगी या ठिकाणी आलेलो आहे. माझे सहकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक माळी साहेब हे सुद्धा माझ्यासोबत या ठिकाणी आलेले आहेत. मी सर्वांना माझा परिचय करून देतो. मी सोलापूर या जिल्ह्यातील अक्कलकोट तालुका या ठिकाणी माझं गाव आहे, पुढे करजगी म्हणून. परंतु इतका सर्व जनसमुदाय, लिंगायत समाजाचे सर्व बंधू भगिनी या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येने आपण जमा झालेला आहात की मला खूप मनापासून आनंद झालेला आहे की आपला समाज या ठिकाणी या बसवेश्वर महाराजांच्या कार्यक्रमानिमित्त एकवटलेला आहे. अशीच एकी आपण यापुढे ठेवायची आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी हे जे आयोजन केलेलं आहे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर लोक जे आहेत, त्याचप्रमाणे धाडशी बापू आणि केशवनगर मांजरी भागातील जे प्रतिष्ठित नागरिक आहेत, या सर्वांचे या ठिकाणी मी स्वागत करतो आणि एक छोटीशी दोन ओळीचं भाषण करतो यामध्ये की इसवी सन 12व्या शतकामध्ये ज्यावेळेस आपण आताची संसद पाहिलो तर ह्या संसदेची निर्मिती आणि त्या पद्धतीने कशा पद्धतीने काम चाललं पाहिजे म्हणून अनुभव मंटप नावाची एक प्रयोग महात्मा बसवेश्वर महाराजांनी त्या ठिकाणी केला होता. सर्व समाजाचे बांधव भगिनी असा कुठलाही भेदभाव न करता त्यांनी त्या ठिकाणी अनुभव मंटपची योजना केली. प्रत्येक समाजाचे प्रतिनिधी यांना सोबत घेऊन त्या त्या समाजाचे जीवनमान कशा पद्धतीने उच्च व्हायला पाहिजे उंचावलं पाहिजे, त्यांचं राहणीमान कशा पद्धतीने त्यांनी आपापल्या समाजाला प्रतिनिधित्व केलं पाहिजे याची रचना त्या काळी केली आणि आज आपण भारताचा संसद या ठिकाणी पाहतो आणि त्याच थीमवर हे संपूर्ण चालू आहे. आपण लोकसभा, विधानसभा, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या जे इलेक्शन चालू आहेत हे त्याचंच द्योतक आहे. अशा महान जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांचे आपण सर्व अनुयायी आहोत. त्या ठिकाणी आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. आपलं जीवन आपण उच्च पद्धतीने कशा पद्धतीने जगलं पाहिजे हे संपूर्ण आपण एकवटलो तरच हे होणार आहे. आणि आपण या ठिकाणी आपल्या समाजाची एकी आणि आपण ताकद दाखवून दिलेली आहे. याबद्दल सर्वांनी आपापल्या स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. पोलीस खात्याच्या वतीने मी सांगू शकतो तुम्हाला की मुंढवा पोलीस स्टेशन, त्याचबरोबर हडपसर पोलीस स्टेशनचा जो भाग आहे या ठिकाणी आपले बंधू भगिनी जे पण राहत आहेत त्यांना वैयक्तिक त्याचप्रमाणे सामाजिकदृष्ट्या कोणत्याही अडीअडचणी असली तर आपण आम्हाला डायरेक्ट संपर्क करायचा आहे. आम्ही तुम्हाला सर्वतोपरी शक्यतो सर्व मदत आपल्याला निश्चित केली जाईल. आपण त्या ठिकाणी निश्चिंत राहायचं आहे. आणि आजच्या कार्यक्रमाच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. इलेक्शनच्या अनुषंगाने मला जायचं आहे, त्यामुळे मी सर्वांना परत एकदा सांगतो की या ठिकाणी आपण मला बोलवलं आणि या ठिकाणी सन्मान केला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बसवेश्वर महाराज.
बसवेश्वर हे आद्य क्रांतिकारक 12व्या शतकातील मूळ आपली संसद, या संसदेवर जे काही आजपर्यंत लोकांनी जे अधिकार आणि आंबेडकरांनी जो लिखित आज जो वाद आहे किंवा या लिखित परिच्छेदामध्ये जो विवाद आहे कसा घडवायचा, तो अनुमंडपामधूनच हा विषय चालू झाला आणि भारताची संसद उभी राहिली. आजच्या काळामध्ये केशवनगर, मांजरी या भागामध्ये भरपूर प्रमाणात आमचा लिंगायत समाज आहे. या समाजाची तुम्ही पाईक आहात. समाजाला ज्या काही गोष्टी लागतात त्या गोष्टीसाठी आम्ही तुमच्याकडे येतो, तुम्ही आमचा मान ठेवता, तसंच आम्ही तुम्हाला बोलून या ठिकाणी तुमचा सन्मान करतो. बऱ्याचशा या मांजरी गावामध्ये घरटी जाऊन आम्ही जो कार्यक्रमाचं नियोजन केलं, या निवेदामध्ये सर्वच काही आमची कमिटी असो आणि कमिटीबरोबर असणारे सर्वच काही लोक यांनी महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव समिती या ठिकाणी साजरी केली. खऱ्या अर्थानं दोन मंडळाला एकत्र करून या मंडळाचा कार्यभार थोडासा माझ्याकडे दिला होता की हे मंडळातील सगळं काम व्यवस्थित पार पडलं आणि या पार पडलेल्या मंडळांचं खऱ्या अर्थानं सगळ्या जनतेच्या वतीनं मी त्यांचं शतशः आभारी आहे.
बांधवांना, सर्व लिंगायत बांधवांना शरणू शरणार्थी. जगतज्योती महात्मा बसवेश्वर जयंती उत्सवानिमित्त आलेल्या सर्व लिंगायत बांधवांना बसव जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. या आमच्या समाजाला नेहमीच मार्गदर्शन करणारे सर प्राध्यापक सतीश कुमदाळे सर यांनी बसवेश्वराबद्दल चांगली माहिती दिली आणि बऱ्याच वेळा त्यांनी माहिती दिलेली आहे. याही पुढे आम्हाला माहिती द्यावं ही अपेक्षा. पुन्हा एकदा सर्व लिंगायत बांधवांना बसव जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आज मांजरी येथे महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त जो लिंगायत जनसमुदाय आणि इतर समाजातील जी व्यक्ती येऊन या जयंतीला शोभा वाढवली आणि आमचे प्रतिष्ठित मान्यवर यांच्यामुळे एक जयंती आमची आज एकदम यशस्वी झाली. आणि आमचे मार्गदर्शक बाळासाहेब विभूते, आमचे नौकंडे साहेब यांचं आम्हाला कायम लिंगायत समाजाविषयी किंवा धार्मिक मार्गदर्शन राहतं आणि पुढील वर्षी ह्यापेक्षा जंगी आम्ही साजरी करू अशी ग्वाही देतो आणि हार्दिक धन्यवाद.
ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. आज 891 बसव जयंती मांजरीमध्ये आम्ही साजर केले आहे. महात्मा बसवेश्वर उत्सव समितीचे सगळे पदाधिकाऱ्यांना श्रमाच्या ह्याच्याने आपलं एक बसवजयंती छान साजर झाला. बसवेश्वर म्हणतात, हा कोणाचा हा कोणाचा असं न म्हणावे, हा आपला हा आपला आपला घराचा पुत्र म्हणावे असं त्यांनी म्हणल्यात. असं एक त्यांचा एक संदेशने आम्ही सर्व जण मिळून आज आपल्या मांजरी गावात विजृंभणेने बसवेश्वर जयंती आम्ही साजर केले आहे. ह्या बसवेश्वर जयंतीला आपले <clears throat> भागातील सर्व मान्यवर उपस्थित होते. त्यांना मी आपला हे बसवेश्वर उत्सव समिती व कमिटीच्या वतीने त्यांना मी हार्दिक स्वागत करतो आणि अभिनंदन. तसेच आपले उत्सव समितीचे अध्यक्ष मंटाळे ह्यांना बी मी असं हे करतो, स्वागत करतो आणि अभिनंदन देतो. तसंच सचिव, उपाध्यक्ष सगळ्यांना मी सगळ्या कमिटीला मी अभिनंदन करतो. तसेच उपस्थित राहिलेल्या आपले सगळ्या शरणू शरणार्थीला मी अभिनंदन करतो. तसेच महिला वर्गांना आणि लहान मुलांना सगळ्यांना मी अभिनंदन करतो. आणि सगळ्या शरणाच्या वेशभूषेमध्ये उपस्थित आलेले आपले लहान मुलांना मी आपल्या समिती वतीनं मी त्यांना आभार प्रकट करतो.